फॉरेनच्या बाया आहे ना, आम्हा गावाकडच्या पोरांना एकदम अशा आहे ना इलायती कोंबड्यासारख्याच वाटतात. एकदम अशा पांढऱ्या शुभ्र, नुसत्या गोऱ्या पान आणि अशा चिकनसारख्या मऊ मऊ. त्यामुळं आम्हाला आहे ना गोव्याला जायची दोनच कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे आम्हाला अशी बिअरची बाटली घेऊन आहे ना मस्तपैकी रुबाब जाडत बीचवरून फिरायचं असतं. आणि दुसरं कारण म्हणजे कलंगूट बीचवर आहे ना एखाद्या चड्डीवाल्या फॉरेनर बाईसोबत फोटो काढून आहे ना तो डीपीला ठेवायचा असतो. तर थोडक्यात काय, आम्हाला फक्त डोळे भरून फॉरेनर बाया बघायच्या असतात, म्हणून आम्ही गोव्याला जात असतोय. आता तुम्हाला अंदाज आला असेलच आजचा विषय कोणता आहे, तुम्ही बरोबर ओळखलाय. आज मी बोलणार आहे फॉरेनचं पाखरू याच विषयावर. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. मला आहे ना वयात आल्यापासूनच ना फॉरेनच्या बायांचं लय अट्रॅक्शन आहे. तसं म्हणजे ते वयात आलेल्या प्रत्येकच पोराला असतंय, पण माझं कसं झालं, 8वीपर्यंत मी काय फॉरेनर बाया बिया काय बघितल्याच नव्हत्या. आमच्या घरी TV होता, पण त्याच्यावर फक्त दूरदर्शन लागायचं. मराठी पिक्चरच रविवारी संध्याकाळी 4 वाजता पाहायला मिळायचा. हिंदी पिक्चर शुक्रवारी रात्री 9 वाजता पाहायला मिळायचा. इंग्लिश पिक्चर असतो हे मला त्या टायमाला माहितीच नव्हतं. त्यामुळं फॉरेनर बाया बघायचा कसला संबंधच नव्हता. कधी मध्ये TV लावला तर त्याच्यावर आमची माती आमची माणसं, बातम्या, नाही तर ते रामायण महाभारत दिसायचं. त्यामुळं टीव्हीचा पण आपल्याला काय एवढा शौक नव्हता. पण एकदा काय झालं, मी माझ्या मावशीकडे म्हणजे पुण्यात आलो होतो. आई आणि मावशी
Sample complete. Ready to continue?